सम्राट आणि तपस्याच्या आयुष्यात एकीकडे हलकं फुलकं प्रेम, छेडछाड आणि घरातला गोंधळ सुरू असतानाच दुसरीकडे अचानक आलेल्या एका फोनने तपस्याच्या आयुष्याला हादरवून टाकलं होतं. धावपळ, भीती आणि न बोललेली काळजी या सगळ्यात ती स्वतःला सावरायचा प्रयत्न करत होती. दुसरीकडे आज्ञा आपल्या मनातल्या प्रश्नांमध्ये अडकलेली असतानाच नियती अचानक तिला एका व्यक्तीसमोर आणून उभी करते. पण हा फक्त योगायोग आहे की पुढच्या वादळाची शांत सुरुवात? वहिनी, काय झालं? भाई बोलला का त्यांच्याशी? त्यांच्याशी? क्या बात आहे, आत्तापासूनच अहो जाऊ. नाही ग वहिनी, म्हणजे ते सम्राट गेले शौर्यसोबत बोलायला आणि माझी खात्री आहे शौर्य तुझा विचार नक्की करेल. त्या दोघी बोलतच होत्या तितक्यात सम्राट रूममध्ये आला. तसं त्या दोघींचंही त्याच्याकडे लक्ष गेलं.
काय रे, काय मेळावा भरला इथे?
सम्राट, काय म्हणाला शौर्य?
मी सांगितलंय त्याला सगळं. त्याने अजून तरी त्याचा काही फायनल निर्णय दिला नाहीये, पण मला वाटतं तो होईल तयार. आपण त्याला थोडा वेळ द्यायला हवा.
तसा आज्ञाचा चेहरा किंचित पडला. त्याने आपल्याला लगेच होकार दिला नाही. याचा अर्थ कुठेतरी त्याच्या मनात प्रश्नचिन्ह आहे हे तिला जाणवलं. डोंट वरी आदू, तो होईल तयार. आज्ञा जास्त काहीही न बोलता तिच्या रूममध्ये निघून गेली. ती जाताच तपस्याने जाऊन दरवाजा बंद केला.
चालतच सम्राट समोर येऊन उभी राहिली.
What happened?
काय नाही, असंच. तपस्या सरळ जाऊन त्याच्या मांडीवर बसली. तिने त्याच्या गळ्याभोवती तिच्या हातांचा विळखा घातला.
तू ना माझी बॅटरी चार्ज करू नकोस हं, नाहीतर सगळी कामं सोडून तुला त्रास देण्यातच दिवस जाईल माझा.
ओ अच्छा, पण मला आवडतो ना तुमचा त्रास. तिने खाली झुकत हलकेच त्याच्या गालावर ओठ टेकवले.
जान, don't do it. मुद्दाम छळतेस ना मला?
मला आवडतं तुम्हाला त्रास द्यायला. तिने पुढे झुकत पुन्हा एकदा त्याच्या दुसऱ्या गालावर ओठ टेकवले. यावेळी मात्र त्याने लगेच पाठीमागून तिचे केस पकडले आणि तिला बाजूला केलं.
हे बघ, मी जर तुला त्रास द्यायला सुरुवात केली ना तर सहन होणार नाही हं तुला.
मी म्हटलं ना, मला आवडतो तुमचा त्रास.
करू का मग सुरुवात?
हो, करा ना. कुठल्या मुहूर्ताची वाट बघताय का? त्याने काही सेकंदांसाठी डोळे बंद केले. त्याचाच फायदा घेऊन तिने एका सेकंदातच त्याला पाठीमागे ढकलून दिलं आणि त्याच्यापासून बाजूला झाली. तिने ढकलल्यामुळे तो तसाच मागे बेडवर पडला. तेव्हा कुठे त्याने डोळे उघडले.
जान,
मी म्हटलं ना, मला आवडतं तुम्हाला छळायला. इतकं बोलून ती पळतच दरवाजा उघडून बाहेर निघून गेली.
जाऊन जाऊन जाशील कुठे? परत फिरून तर इथेच यायचंय तुला.
दुसऱ्या दिवशी संध्याकाळी.
आज्ञा तपस्याच्या केबिनमध्ये आली होती. वहिनी, मी आज माझ्या फ्रेंडला भेटायला जाणार आहे, त्यामुळे घरी यायला उशीर होईल मला. तू प्लीज आईला तसं सांगशील का? फ्रेंड? कोण फ्रेंड? अगं कॉलेज फ्रेंड आहे, तिचं लग्न ठरलंय ना, सो आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून आज थोडा टाइम स्पेंड करायचं ठरवलंय. तू प्लीज आईला सांगा, नाहीतर ती 100 फोन करून मला वैताग देत बसेल. बरं, मी बोलते आत्यांशी, पण गाडी घेऊन जा. अगं नाही, माझी फ्रेंड ऑलरेडी खाली आली आहे मला पिक करायला, तीच मला घरी सुद्धा ड्रॉप करेल. तू कार घेऊन जा. Okay, no problem, सावकाश जा गं. तपस्यासोबत बोलून आज्ञा तिच्या केबिनमधून निघून गेली. सम्राट बाहेर आल्यापासून त्याने सगळ्यांची सिक्युरिटी कमी केली होती आणि तसंही आता भास्कर नसल्यामुळे टेन्शनचं सुद्धा काही काम नव्हतं. आज्ञा निघून गेली तशी तपस्या तिच्या कामात मग्न झाली. 15-20 मिनिटांनंतर तिचा मोबाईल वाजला. तसं तिने लॅपटॉपमध्ये घुसवलेलं डोकं बाहेर काढून फोनकडे पाहिलं, पण त्यावर गिरीश राऊत असं नाव बघून तिच्या कपाळावर किंचित आठ्या पसरल्या. काहीतरी महत्वाचं काम असल्याशिवाय ते आपल्याला फोन करणार नाहीत हे तिला माहिती होतं. तिने एक सुस्कारा सोडला आणि फोन रिसीव्ह केला. हॅलो
हॅलो तपस्या, मी स्वाती बोलते. तुझ्या बाबांच्या छातीत अचानक दुखायला लागले अगं. मला ना खूप भीती वाटते. तू प्लीज लवकर ये.
बाबा, काय झालंय त्यांना?
माहिती नाही अगं, पण सकाळपासून त्यांना जरा कणकणच जाणवत होती आणि आता छातीत खूप दुखतंय त्यांच्या. नेमकी सई पण घरी नाहीये म्हणून तुला फोन लावला.
तू घाबरू नकोस. एक काम कर, शेजारी कोणाला तरी बोलवून घे, त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यायला सांग. मी तिथे येईपर्यंत उशीर नको व्हायला. मी डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये येते.
हो, मी असंच करते, पण तू लवकर ये हा. ते हॉस्पिटलचं मला काही माहीत नाही.
मी लगेच निघते, तू फक्त त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जा आणि कुठल्या हॉस्पिटलमध्ये नेतायत ते मला फोन करून कळव. मी पोहोचते लगेच. तपस्याने पटापट टेबलवरच्या सगळ्या फाईल्स ड्रॉवरमध्ये टाकायला सुरुवात केली. स्वातीने फोन कट केला आणि लगेचच शेजारी जाऊन एक दोन जणांना मदतीसाठी बोलावलं. गिरीश यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. तिथे पोहोचता स्वातीने तपस्याला फोन करून ते कोणत्या हॉस्पिटलमध्ये आलेत ते कळवलं. तशी तपस्या त्वरित तिथे पोहोचली. गिरीशच्या काळजीने ती इतकी टेन्शनमध्ये आली होती की सम्राटला फोन करून कळवण्याचंही तिला भान राहिलं नाही. जसा निरोप मिळाला तशी ती वाऱ्याच्या वेगाने त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचली. तपस्या येताच स्वातीने रडतच तिला मिठी मारली. तपस्या, डॉक्टर म्हणाले की त्यांना हार्ट अटॅक आलाय. तशी तपस्या स्तब्ध झाली. थोड्या वेळासाठी तर तिला एकदम सुन्न झाल्यासारखं वाटलं. त्यांचा चेहरा तिच्या डोळ्यांसमोर फिरू लागला. आधी भलेही त्यांच्यामुळे तिला आणि तिच्या आईला खूप काही सोसावं लागलं, पण तिचं सम्राटसोबत लग्न झाल्यापासून गिरीशने नेहमीच तिची काळजी घेतली होती. ती प्रत्येक वेळेस त्यांना फटकून बोलायची, पण त्यांनी कधीही तिला दुखावलं नाही. तिला वाईट वाटेल म्हणून त्यांनी कितीतरी दिवस स्वातीला सुद्धा घरी आणलं नव्हतं. पण जेव्हा तपस्याने स्वतः त्यांना समजवलं तेव्हा कुठे स्वातीला त्यांनी पुन्हा घरी आणलं. या दरम्यान स्वातीला सुद्धा बऱ्याच गोष्टी कळून चुकल्या होत्या. ती पूर्णपणे बदलली नसली तरी काही गोष्टी तर तिने सुद्धा एक्सेप्ट केल्या होत्या. गिरीश आता पहिल्यासारखे तिच्या ताब्यात राहिले नव्हते, म्हणूनच ती आता गिरीश समोर थोडी नमूनच वागायची. तपस्याच्या विरोधात काही बोलायला जायची नाही.
सम्राट जेलमध्ये गेल्यानंतर सुद्धा ते बऱ्याच वेळा तिला घरी घेऊन जाण्यासाठी आले होते, पण तपस्याने त्यांच्यासोबत जायला नकार दिला. तरीही वेळोवेळी ते फोन करून सई कर्वे तिची खुशाली जाणून घ्यायचे आणि हे सगळं तिला सईकडूनच कळायचं. त्या सगळ्या आठवणी आज तिच्या डोळ्यांसमोर तरळून गेल्या. आपण आई तर गमावली, पण आता वडिलांचं छत्र देखील जातंय की काय याची तिला भीती वाटू लागली. आज पहिल्यांदा तिला वडिलांना गमावण्याची भीती वाटली. नकळतपणे डोळे पाण्याने गच्च भरले. काही वेळानंतर तपस्या भानावर आली. तिने स्वातीला स्वतःपासून बाजूला केलं. डोंट वरी, त्यांना काही होणार नाही, मी आहे ना. पण गिरीशच्या काळजीने तिचा जीव सुद्धा अर्धमेला झाला होता. गिरीशला ऑपरेशनसाठी नेण्यात आलं होतं. स्वाती आणि तपस्या त्यांच्या काळजीने बाहेर बसून होत्या. यार कृती, तुला इतकी काय घाई झाली आहे लग्नाची? अगं आत्ता कुठे शिक्षण पूर्ण झालंय आपलं, आणि तू लगेच बोहल्यावर चढायला तयार पण झालीस? आज्ञा तिच्या फ्रेंड्स सोबत एका हॉटेलमध्ये आली होती. तिथेच त्यांच्या गप्पा सुरू होत्या. पूर्वा, अगं लव्ह मॅरेज आहे तिचं. मुलगा हातातून निसटून जायच्या आधी तिला त्याला पिंजऱ्यात कैद करायचंय. हो की नाही ग कृती? तशा सगळ्याच खळखळून हसू लागल्या. पण हे ऐकून आज्ञा मात्र शौर्यचा विचार करू लागली. तो खरंच आपल्याबद्दल काही विचार करेल का? हा प्रश्न तिला सतावत होता. हातात ज्यूसचा ग्लास घेऊन ती तिच्याच विचारात गढली होती. आजूबाजूला तिच्याच मैत्रिणींचा गोंधळ सुरू होता, पण तिचं त्याकडे फारसं लक्ष नव्हतं.
आदू, आदू, अगं ए, कुठे हरवलीस? आ? नाही, ते जरा ऑफिसमधल्या कामाचा विचार करत होते. अरे यार, ते बघा तिकडे, काय हॉट बंदा आहे. त्यांच्यातलीच एक मुलगी एका दिशेला बघत म्हणाली. तसं सगळ्यांनीच त्या दिशेला पाहिलं. आज्ञाने मात्र तिला इग्नोर केलं. OMG, त्याचे बायसेप्स तर बघा. अगं ते सोड, त्याची हाईट तर बघ. 100% तो कोणता तरी ऑफिसर वाटतोय. बघ ना, त्याची पर्सनॅलिटी तशीच वाटते. पूर्वाच्या बोलण्यावर आज्ञाने मात्र लगेच मागे वळून त्या दिशेला पाहिलं. आजकाल ऑफिसर म्हटलं की तिच्यासमोर फक्त शौर्यचा चेहरा यायचा. जसं तिने मागे वळून पाहिलं तशी ती भयंकर शॉक झाली. यावेळी तिचे इंट्युशन्स खरे ठरले होते. तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून शौर्यच होता. पण तो एकटा आला नव्हता, त्याच्यासोबत अजून दोघे तिघे जण होते. ते एकमेकांशी बोलतच आत येत होते. आज्ञा तर त्याच्याकडे बघून काही वेळासाठी पूर्णपणे ब्लँक झाली. त्याने ब्लॅक फॉर्मल शर्ट घातलं होतं आणि ब्लॅक तिचा फेवरेट कलर होता आणि आता तर तो कलर तिचा अजून फेवरेट झाला होता. यार, माझी कोणीतरी ह्याच्यासोबत सेटिंग लावून द्या ना. पूर्वा यार, मी लग्न करायला थोडी घाईच केली असं वाटतंय. स्टॉप it girls, तुम्ही सरळ सरळ एका मुलाची छेड काढताय असं नाही वाटत आहे का तुम्हाला? अगं ए आज्ञा, इतकी काय ओरडतेस? तू तर अशी चिडतेस जसं काय आम्ही तुझ्या बॉयफ्रेंडला आमचा बॉयफ्रेंड म्हणतोय. तसं आज्ञाने वैतागतच तिच्या हातातलं मेनू कार्ड खाली ठेवलं. पण जसं तिने ते मेनू कार्ड खाली ठेवलं तशी समोर बघून शॉक झाली. तिच्या एक्झॅक्ट समोरच्याच टेबलवर शौर्य आणि त्याचे कलिग्स बसले होते.
यावेळी शौर्यचं सुद्धा लक्ष तिच्याकडे गेलं होतं. त्याच्यासोबत नजरानजर होताच तिला जणू भूकंप आल्यासारखं वाटलं. तिला तिथे बघून शौर्य सुद्धा जरा शॉक झाला होता. तो आणि त्याची टीम एका केसच्या इन्व्हेस्टिगेशनसाठी बाहेर गेले होते. येताना मध्येच कॉफी पिण्यासाठी म्हणून ते तिथे आले आणि योगायोगाने त्याला आज्ञा तिथे दिसली. गाईज, मी आलेच जरा वॉशरूमला जाऊन. आज्ञा घाईघाईने वॉशरूमच्या दिशेने निघून गेली. तिने परत त्याच्याकडे वळून सुद्धा पाहिलं नाही.
ही अशी का पळाली? मी काय हिला खाणार थोडीच आहे.
त्याने मनातच बडबडायला सुरुवात केली. एक सुस्कारा सोडत पुन्हा त्याने त्या टेबलवर पाहिलं. त्या टेबलवरच्या सगळ्या मुली आता दोन्ही हात गालावर ठेवून त्याच्याकडे एक टक बघत होते, जे त्याला एकदम ऑकवर्ड फील करून गेलं. त्याने लगेच त्यांच्यावरची नजर बाजूला हटवली आणि त्याच्या कलीग्स सोबत बोलण्यात बिझी झाला. ओ गॉड, हा इथे काय करतोय? शिट यार, मी ना वहिनीला काही सांगायलाच नको होतं. आज्ञा, you fool, नेहमीच माती खायची असते तुला. आरशात बघून आज्ञा स्वतःशीच बडबडत होती. काही वेळानंतर वैतागून ती बाहेर आली. अगदी 4-5 पाऊल जाऊन ती चालता चालता अचानक थांबली. तिच्या एकदम समोर शौर्य उभा होता, जो सध्या दोन्ही खिशात हात टाकून तिच्याकडेच बघत होता. ते बघून तिने एक आवंढा गिळला.
हाय.
हाय. ती पण जबरदस्तीची स्माईल करत त्याच्याकडे बघत होती. खरं तर तिला त्याच्यासमोर उभं सुद्धा राहावंसं वाटत नव्हतं. आपण त्याला लाईक करतो हे त्याला माहितीये. ही एकच गोष्ट तिला घाबरवायला पुरेशी होती.
तू इथे?
हां, ते फ्रेंड्स सोबत आले होते.
त्याच फ्रेंड्स ना, ज्या गेल्या काही वेळापासून माझ्याकडे बघून कमेंट पास करतात.
सॉरी, ॲक्च्युली ते
it's okay. इतकं ऑकवर्ड फील करून घ्यायची गरज नाही. कमेंट्स त्या पास करत होत्या, तू नाही. मग तू इतकी का घाबरतेस?
तरी पण I am sorry. तिने मान खाली घातली आणि त्याला क्रॉस करून चुपचाप तिथून जाऊ लागली.
आज्ञा,
तशी ती पुढे चालता चालता थांबली. आज पहिल्यांदा ती त्याच्या तोंडून स्वतःचं नाव ऐकत होती. गेल्या 3 वर्षात तो बऱ्याच वेळा घरी येऊन गेला होता, पण एकदाही तो कधी तिच्याशी बोलला नव्हता. आज त्याच्या तोंडून स्वतःचं नाव ऐकून तिला एक वेगळं समाधान मिळत होतं.
मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. If you don't mind, आपण थोडा वेळ एकांतात बोलू शकतो का? I am not forcing you. तुला नसेल ठीक वाटत तर it's okay.
No problem, बोलूया.
ग्रेट. बट तुझ्या त्या फ्रेंड्स?
मी काहीतरी बोलून कटवते त्यांना. आपण वरच्या फ्लोअरवर जाऊन बोलूया. पण तिच्या या वाक्यावर शौर्यला मनातच हसू आलं. त्याच्याशी बोलण्यासाठी ती तिच्या फ्रेंड्सना कटवण्याची भाषा करत होती.
ओके, माझे कलिग्ज ऑलरेडी गेलेत, सो मी वर तुझी वाट बघतो. Come soon.
ओ गॉड, हा खरंच माझ्यासोबत बोलायला थांबलाय? Aadu, don't waste your time. काहीतरी कारण देऊन त्या पोरींना कटव इथून, म्हणजे तुला निवांत शौर्यसोबत बोलता येईल. नाही नाही, तो काय म्हणतोय ते ऐकता येईल. ओफो, जे काही असेल, पण आधी या सगळ्यांना इथून कटवायला हवं. ती मनातच बडबडत तिच्या मैत्रिणींच्या दिशेला चालू लागली.